मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक लियाकतभाई शेख आणि युवा सेना शहर प्रमुख इरफानभाई शेख.
आणि इतके हाल होऊ राहिले आमचे, लहान लहान पोरे ऍक्सिडेंट होते. हा, आज प्रशासन झोपलेलं आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? प्रशासन झोपलेलं आहे का? त्यांना माहित नाही का?
नाशिकच्या मनमाडमध्ये शांतीनगर भागात रस्त्याची दुरवस्था झाली. रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यात पडून अनेक नागरिकांच्या दुचाकी घसरून अपघात झालेले आहेत. वारंवार मागणी करूनही पालिका प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्यानं माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी दखलमय खड्ड्यात लोळून निषेध केला. यावेळी संतप्त नागरिकांनी रोष व काढत जोरदार घोषणाबाजी करीत पालिकेवर मोर्चा काढलाय. यावेळी आंदोलकांनी पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. पालिका प्रशासनानं तातडीनं भागातील रस्त्याचे काम हाती घ्यावे अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
कशासाठी आंदोलन केलं?
आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मनमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक 16मध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलाने भरून गेलेले, पूर्ण जे करंजूनची जे पाईपलाईनचे काम केलेले ते पाईपलाईनच्या कामामुळे त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडूनल्यानंतर त्यांनी पूर्ण चिखलाने भरलेले आणि शिवांना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही, एक पण दखल घेतली नाही. महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे. त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
आज काय आंदोलन करण्यात आलं?
आज या चिखलामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे. या चिखलामध्ये पूर्ण भरलेले, इकडं लोक पडतात, चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले, म्हातारे माणसं, दवाखाने इकडं, मेडिकल आहे, शाळा आहे, इतकं त्रास आहे, लोकांना चालता येत नाही. आणि हा सिवस झोपलेले आहे का? प्रशासन झोपलेले आहे का? जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम मनमाड शहराचा विकास चालू आहे, मग हा विकास कोणता विकास आहे? पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले, लाईट नाही आहे, रोडवरती चालू शकत नाही माणूस, मग कोणता विकास आहे हा?
काय मागणी तुमची?
आमचे मागणी एवढेच आहे, आमचा हा जेवढा रोड आहे हा रोड तात्काळ चालू करावा, WM तरी करावा. आणि हे जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करोनाची पाईपलाईननी जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे, त्याचे दगडे बिगडे काढण्यात यावे आणि त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी, प्रशासनाने.
या मागणी मान्य नाही झाली तर पुढची काय दिशा असेल?
काय
मागणी जर तुमची मान्य नाही झाली तर?
मान्य नाही झाली.
मागणी जर मान्य याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि भयंकर आंदोलन करू का प्रशासन तवा जाग येईल का काय आमच्याकडून काय चुकी झाली.
आणि कोटीवरचे काम करू राहिले, कसं काय 5,000 3,000 फक्त करोड करोड. अरे करोड नको आम्हाला, आम्हाला 1-2 लाखाचा रोड आहे तेवढाच करून द्या, हीच मागणी आहे आमची. लोकांना चालता येत नाही, लोकांना पाय पाय जाते तिथं दवाखाना, डॉक्टर लोक दवाखाने आहे तिथं, हा शाळा आहे तिथं.
पक्षप्रमुख भावी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. मनमाडकरांच्या पाणी प्रश्नावर निवडणुकीत शब्द दिला. मुख्यमंत्री झाल्यावर करंजवन योजनेच्या प्रशासकीय मंजुरीवर पहिली सही केली. आज ज्यांच्यामुळे योजना पूर्णत्वाकडे जात आहे त्या उद्धवजींच्या ऋणातून उतराई होण्याची हीच ती वेळ आहे. चला उद्धवजींना साथ देऊया. शुभेच्छुक नाशिक ग्रामीण जिल्हाप्रमुख तथा मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गणेश जगन्नाथ धात्रक.